नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांचा आझाद मैदानावर जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये काय झालं, कशा पद्धतीने मोर्चा झाला, काय मागण्या मांडल्या, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता मुंबई अंगणवाडी सेविकांचा आझाद मैदानावर मोर्चा. तर बघा, अंगणवाडी सेविकांचा आझाद मैदानावर मोर्चा, विविध मागण्यासंदर्भात शासकीय आदेश निर्गमित करण्याची मागणी. तर बघा, ग्रॅज्युएटी दरमहा पेन्शनबाबतचे निर्णय तातडीने द्या, शासकीय आदेश निर्गमित करा या मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी सोमवारी बघा तीन तारखेला आझाद मैदान मैदानावर जो मोर्चा काढलेला होता, यावेळी अंगणवाडी सेविकांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या, ग्रॅज्युएटी द्या, अंगणवाडीतील भाडे वेळेवर द्या अशा घोषणा देत अंगणवाडी सेविकांनी आझाद मैदान परिसर दणाणून सोडला. गुजरात उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचारी या मानधनी नसून त्या सरकारच्या प्रत्यक्ष कर्मचारी व वैधानिक कर्मचारी असून त्यांना शासकीय सेवेत वेतनश्रेणी देण्यात यावी असा निर्णय दिलेला आहे. तर बघा, सर्वोच्च न्यायालयाने अंगणवाडी कर्मचारी कर्मचारी या सरकारच्या कर्मचारी असल्यामुळे त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्ट लागू होतो असा निर्णय दिलेला आहे. असे असले तरी गुजरात उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची केंद्र सरकारने अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे ग्रॅज्युएटी व दरमहा पेन्शनबाबतचे निर्णय तातडीने घ्या, शासकीय आदेश निर्गमित करा अशा मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी आझाद मैदानावर येथे आझाद मैदान मुंबई येथे मोर्चा काढला. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देण्यासंदर्भात महाराष्ट्र सरकारने गेल्या वर्षी नियोजन वित्त विभागाकडे शासकीय मान्यतेसाठी प्रस्ताव सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्यासंबंधी अर्थ विभागाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे. ग्रॅज्युएटी पेन्शनचा निर्णय लवकरात लवकर घेऊन शासकीय निर्णय निर्गमित करावे अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. तसेच बघा, ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अंगणवाडी सेविके सेविका व मदतनीस यांचं मानधन वाढवलेलं आहे. तर मानधन वाढवलं त्याच्यापेक्षा जास्त कामाच्या वेळेत वाढ केलेली आहे, त्यामुळे अंगणवाडी सेविकांमध्ये संताप निर्माण झालेला आहे. तर ते कशा पद्धतीने आहे हे जाणून घ्या. बघा, कामाच्या वेळेत वाढ झालेली आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ केल्यानंतर लगेचच त्यांच्या कामाच्या वेळा देखील वाढवण्यात आल्या आहेत. तीन हजार रुपये मानधन व मोबाईल मोबाईल कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता दोन हजार वाढवण्यात आलेला आहे. मात्र प्रोत्साहन भत्ता मानधनात समाविष्ट करावा अशी मागणी अंगणवाडी सेविकांकडून करण्यात येत आहे. याचसोबत लाभार्थ्यांच्या आहाराच्या व मुलांच्या कुपोषण कमी होण्याच्या दृष्टीने पोषण आहाराची किंमत वाढवावी अशी मागणी या मोर्चादरम्यान अंगणवाडी सेविकांकडून करण्यात आलेली आहे.
तर बघा, अशा पद्धतीने या सर्व मागण्यांसाठी तीन तारखेला बघा सोमवारी आझाद मैदान मुंबई येथे हे आंदोलन करण्यात आलेलं होतं. तर आता याकडून अर्थ विभाग काय प्रस्ताव अर्थ विभागाला अर्थ विभागाला तर प्रस्ताव पाठवलेलाच आहे, तर त्याच्यावर त्यांचं काय उत्तर येतं हे तर पाहणं महत्त्वाचे आहे. आणि सहा तारखेला बघा सहा मार्चला एकात्मिक बाल विकास आयुक्तालयाकडून आपल्याला इतिवृत्तसुद्धा सादर होणार आहे. ते इतिवृत्त कशा पद्धतीने असणार, त्याच्यामध्ये कोणत्या बाबी समाविष्ट असणार हे सर्व पाहणे खूप महत्त्वाचे आहे. आणि एकूणच आपण पाहिलं की आता मेमध्ये बघा मेमध्ये भरपूर अंगणवाडी सेविका या रिटायर होणार आहे, तर त्या सेविकांना ग्रॅज्युएटी पेन्शन भेटण्यासाठी हा निर्णय लवकरात लवकर घेणे महत्त्वाचं आहे, म्हणूनच हा मोर्चा करण्यात आलेला होता. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, जी अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे, परंतु त्यांची मानधनामध्ये वाढ ही मोबाईलच्या कामावर आधारित वाढ केलेली आहे. प्रोत्साहन भत्ता म्हणून त्यांना दोन हजार सेविकांना व मदतनीस यांना एक हजार रुपये वाढवलेला आहे. तर तो प्रोत्साहन भत्ता त्यांना मानधनात ॲड करावा. प्रोत्साहन भत्ता हा म्हणजे मोबाईलच्या कामावर आधारित नसून तो मानधनात पूर्णपणे ॲड करावा अशी सुद्धा माग अशी सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. तसेच बघा, मुलांचं कुपोषण कमी होण्या कमी जर करायचं असेल तर त्यांना पोषण आहाराची किंमत वाढवावी लागणार आहे. उत्कृष्ट दर्जाचा जर पोषण आहार दिला तर मुलांचे कुपोषण हे नक्कीच कमी होणार आहे. तर अशा मागण्यासंदर्भातच हे अंगणवाडी सेविकांकडून हे सर्व मागणी करण्यात आलेली आहे. आणि जी कामात खूप महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे कामाच्या वेळेमध्ये वाढ केलेली आहे, त्या वेळेसंबंधी सुद्धा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. तसेच अंगणवाडी सेविका या सरकारच्या कर्मचारी असल्यामुळे त्यांना पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्ट लागू करा असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे, तरीही तो अजून सरकारने मंजूर केलेला नाही आहे. त्यामुळे या सर्व मागण्यासंदर्भात अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी आज आझाद मैदान येथे तीन जाने तीन मार्च रोजी जो मोर्चा काढला त्या संदर्भात हा ही सर्व प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. तर सरकारने लव या व्हिडिओच्या माध्यमातून माझी एकच सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर तुम्ही अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंच्या या प्रश्नांबद्दल निर्णय द्या, कारण की तळागाळातून अगदी तळागाळातून अंगणवाडी सेविका व मदतनीस या काम करत असतात, तर त्यांच्या कामाचा मोबदला म्हणून त्यांना तुटपुंजा मानधनात तसेच कमी वागणूक मिळ मिळत आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची त्यांना योजना मिळत नाही, कोणत्याही प्रकारची त्यांना सेवा मिळत नाही. पेन्शन असू द्या, ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट असू द्या, या सर्वांसाठी त्यांना नेहमीच लढावे लागते. अगदी तळागाळापासून काम करणाऱ्या जर अंगणवाडी सेविकांची ही अवस्था असेल तर मुलांचे कुपोषण कसे कमी होणार? मुलांना उत्कृष्ट उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण भेटण्यासाठी तसेच त्यांचे कुपोषण कमी करण्यासाठी अगोदर अंगणवाडी सेविकांना सक्षम बनवायला पाहिजे, त्यांना पेन्शन ग्रॅज्युएटी दिली पाहिजे, तरच या सर्व बाबी हे पुढे चांगल्या रीतीने पार पडू शकणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही पोषण ट्रॅकरबद्दल किंवा अंगणवाडीबद्दल समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.